नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुरंदर तालुक्यातील पठारवाडी या गावामध्ये. या ठिकाणी बारा डिसेंबर रोजी भव्यदिव्य अशा आदत मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून हिंदकेसरी आदत मैदान म्हणून या मैदानाचा नामोल्लेख करण्यात आला असून हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, त्याचबरोबर बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, हे सगळं आपण आयोजकांकडून या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपल्या समवेत आहेत या मैदानाचे आयोजक प्रसिद्ध बैलगाडी मालक नानासाहेब पिसे. नाना नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान आहे आणि कशानिमित्त आयोजन नियोजन करण्यात आले?
दत्त जयंतीनिमित्त मैदान आहे बारा बारा दोन हजार चोवीस.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, आदतच मैदान का घेतलं?
आदतचं मैदान घेण्याला कारण आहे की जानेवारीमध्ये आमचं एक खादर केसरीचं मोठं मैदान असतं, पंधरा तारखेला ते मैदान आहे, त्यामुळं आम्ही आदतचं मैदान घेतलं.
प फाटीसुद्धा नवीन सिलेक्ट करण्यात आली. पहिल्या जुन्या फाटीचं काय झालं होतं ना, आता ही नवीन का केली?
जुन्या फाटीवरती आता तिथं प्लॉटिंगचे काम चालल्यामुळं ती फाटी बंद झाली, आम्हाला दुसरी फाटी नव्हती, मैदान तरी घ्यायचं होतं, आम्ही ही जागा शोधली आणि इथं आम्ही भरपूर खर्च करून ही फाटी आम्ही तयार केली.
काय लोकेशन आहे फाटीचं, कुठून कसं यावं लागेल यायचं? मग
फाटीचं म्हणजे पठारवाडी गावात आले की म्हणजे काळूबाई रोडलाच आहे, रोडलाच आहे, हा मंदिराच्या रोडलाच आहे, कुठं जायचं नाही काय नाही, रोडने जायचं आहे.
काळूबाई मंदिराच्या रोडला. तर आता हे आदतचं मैदान आहे, त्यामुळे बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, प्रथम ते शेवटपर्यंत सगळं सांगा.
प्रथम क्रमांक आहे एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांक एकावन्न हजार रुपये, चतुर्थ क्रमांक एकतीस हजार रुपये, पंचम क्रमांक पंचवीस हजार रुपये, सहावा क्रमांक पंधरा हजार रुपये आणि सातवा क्रमांक आहे अकरा हजार रुपये.
प्रवेश फी किती असणार आहे,
प्रवेश फी एक हजार रुपये प्लस त्याच्यामध्ये आपण क्वार्टर फायनलला पण बक्षीस देणार आहे. आणि
किती क्वार्टर फायनल बक्षीस ठेवण्यात आले?
न तसं आज म्हणजे फिक्स नाही की किती अमाऊंट देणार आहे, पण आम्ही अमाऊंट पण देणार आहे आणि हा आणि रोख रक्कम देणार आहे आणि दोन दोन ढाली पण परत देणार आहे.
दोन नंबरला जी सेमीफायनलमध्ये गाडी उतरेल तिला बक्षीस रोख रकमेचं असणार आहे. एक ते आठला सन्मानचिन्ह बक्षीस देण्यात येणार आहे.
एक ते आठला एक ढाल आणि बक्षीस. हो.
तर आता ऑनलाईन नोंदणी कधी चालू होणार आहे?
ऑनलाईन नोंद दोन दिवस झाले चालू झाले, आमच्या आत्तापर्यंत एकशे छप्पन गाडी नोंद झालेत.
एकशे छप्पन गाड्या, वा चांगली नोंद झालेली आहे मित्रांनो, एकशे छप्पन.
हो.
अजून बाईट पडल्यानंतर अजून भरपूर गाडी नोंद होईल.
आणि आम्ही दो मैदानाच्या आधी म्हणजे बारा तारखेला मैदान आहे, दहा तारखेला नोंद बंद करणार आहे.
आणि लॉट कधी काढणार आहे?
लॉट काढणार आम्ही अकरा तारखेला बरोबर सहा वाजता. आता दुसरी दुसरीकडे काढतात सात वाजता सांगतात, दहा वाजता काढतात, पण आमचं लॉट सहा तार सहा ते साडेसहालाच पडणार.
हां, सायंकाळी अकरा तारखेला सायंकाळी सहा वाजता आपल्याला लॉट या मैदानाचे जाहीर होणार आहेत. म्हणजे साडे साडेआठपर्यंत आपल्याला अंदाज येऊन जाईल.
हो.
आणि ज्यावेळेस तुम्ही लॉट काढणार आहे तर तास कुठून एक नंबरचा असणार आहे, उजवीकडनं का डावीकडनं?
तिकडून एक.
आत्ता मी उभा आहे म्हणजे उजवीकडनं एक नंबर.
तुम्ही दक्षिणेच्या बाजूला उभा आहे आता, हा, तर गो- तिकडनं उजवीकडनं एक नंबरचा तास असणार आहे.
हो, एक नंबर तास. हो,
चला नाना, अ, ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल नोंदीच्या संदर्भामध्ये आणि नवीन मैदान आहे त्याच्या संदर्भामध्ये?
जास्तीत जास्त गाडीवाल्यांनी सहभाग व्हावं आणि इथं काय कुठली प्लास्टिक वगैरे काय होत नाही, मैदान हे रितसर आणि एक नंबरच होतं. त्यामुळं
नवीन मैदान आहे त्यामुळे भौगोलिक स्थिती कशी मैदानाची?
इथं उलट त्या मैदानापेक्षा इथं एक नंबर मैदान आहे. थांबायला जागा भरपूर आहे, गाड्या लावायला जागा आहे, कुठं काय अडचण नाही, काय नाही, काय नाही, बिनधास्त यावं.
चालते, धन्यवाद नाना. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अ, बापू लिंबोरे आहेत. बापू, काय सांगाल मैदान कशा पद्धतीचं आहे?
मैदान सांगायला गेलं तर जे पहिलं पठारवाडीचं मैदान व्हायचं रितचं आणि रास्त, त्या फाटीपेक्षा अतिउत्तम आणि चांगली फाटी बनवलेली ही नवीन फाटी.
हं. एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
आत्ता एकूण मैदानामध्ये एकूण नऊ फाट्या आहेत.
त्या आतातमधलं अंतर किती?
फाटीच्या आतलं अंतर चौदा फूट आतलं अंतर आहे.
चौदा फूट आतलं अंतर आहे. प आदतचं मैदान आहे त्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
आदतचा आदतचं मैदान असल्यामुळं आदतला साडेआठशे पल्ला आहे आणि ओपनला नऊशे फूट पल्ला ठेवणार आहे. म्हणजे इथून पुढल्या मैदानात
हां, नऊशे इथून पुढच्या म्हणजे ओपनचे पडेल त्याला नऊशे, आता आदतला साडेआठशे.
नऊशे, आत्ता आदतला साडेआठशे फूट.
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
आत्ता सुट्टीच्या वेळेस खाली दहा गट खाली थांबू शकतात एवढी जागा आहे.
निकाल रेषेच्या समोर गाड्या थांबण्यासाठी मुबलक जागा आहे का?
निकालापासून पुढं एक पाचशे फूट जागा आहे थांबण्यासाठी.
आ, हे मैदानाचं लोकेशन काय एक्झॅक्ट?
मैदानाचं लोकेशन जी पठारवाडीची जुनी फाटी होती त्याच रोडने पुढं आल्याच्या नंतर काळूबाई मंदिराच्या रोडला लोकेशन आहे.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय आहे का?
असली कुठ कुठलीच म्हणजे ब बैलांना इजा होईल किंवा अशी कुठलीच गोष्ट होण्यासारखी, अशी इजा होण्यासारखी कुठलीच गोष्ट नाही
अ, त्याचबरोबर मैदानाच्या दोन्ही बाजूला किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
आहे. मैदानाच्या दोन्ही बाजूनी ऐंशी टक्के बॅरिकेड टाकणार आहे.
त्याचबरोबर पश्चिमेच्या बाजूला भराव पण टाकण्यात आला आहे ना?
हां, पश्चिमेच्या बाजूला बरावा पण टाकलेला आहे.
हां,
म्हणजे बैलाची गाडी फाटी सोडून बाहेर जाण्याचा काही विषयच नाही आहे.
विषय येत नाही.
हां,
बरं, आणि ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत का इथं?
पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत, ॲम्ब्युलन्स उपस्थित आहे, बैलांसाठी पाण्याचा टँकर पण उपस्थित, म्हणजे सग सगळं आपण व्यवस्था केलेली आहे.
काय आव्हान कराल तुम्ही नोंदीच्या संदर्भामध्ये?
नोंदीच्या संदर्भात आत्ता जवळपास एक दीडशे प्लस गाड्या नोंद झालेली आहे. तर बैलगाडी मालकांनी एक दहा तारखेपर्यंतच जास्तीत जास्त नोंद करून घ्यावं, कारण अकरा तारखेला पूर्ण नोंद बंद करून अकरा अकरा तारखेला हे का लॉट काढणार, अगोदरच्या दिवशी लॉट काढण्यात येणार आहे.
बरं, चालतंय, धन्यवाद नाना. मित्रांनो, आपल्या समवेत प्रसिद्ध समालोचक आहेत अं, प्रवीण घाटेजी. प्रवीणजी, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
आत्ता आमचं हे तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान आहे, दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं, येत्या बारा तारखेला.
पठारवाडी या ठिकाणी हे आपण मैदान आयोजित केलेले आहे.
मैदानाच्या नियम अटींच्या विषयी काय सांगाल? हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
मैदान हे संपूर्ण अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमावलीनुसार या ठिकाणी संपन्न होणार आहे.
या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
या मैदानामध्ये जो आपला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने नियम घालून दिलेला आहे की बैलाचा कुठलाही पार्ट निकाल रेषेवरती जो पुढं असेल त्याच्यावरती या ठिकाणी निकाल देण्यात येणार आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली का?
खाली या ठिकाणी आपल्या मैदानामध्ये खालीसुद्धा तात्या शर्यत चित्रीकरण यांचा कॅमेरा असणार आहे. दोन्ही साईडला निकाल रेषेवरती एस टी सी लाईव्ह यांचे दोन कॅमेरे असणार आहेत.
त्याचबरोबर खाली पट्टीची काय व्यवस्था करण्यात आली का?
खाली आपले झेंडापंच आपल्या मैदानासाठी जे असतात आमच्याच गावचे कालिदास अप्पा घाटे त्यांचीच पट्टी आणि ते स्वतः झेंडापंच आहेत.
झेंडा पंचायत हो. पट्टीचा निर्णय कसा असणार आहे?
पट्टीचा निर्णय असा असणार आहे की वरती स्क्रीनवरती टोटली पट्टी ही क्लिअर दिसली पाहिजे.
बरं.
काय आता परवा दिवशी सासवडच्या मैदानामध्ये असं काही झालं की काही जण म्हणत होते पट्टीवरती पाय होता, मग बाद गाडी द्यायची का नाही द्यायची. परंतु या ठिकाणी असा नियम असणार आहे की पट्टीच्या पाठीमागच सुट्टी मेकर असू किंवा बैल असू ह्यांचा पाय पाठीमागच पाहिजे. आणि त्यानंतर दुसरी सुद्धा एक गोष्ट, गाड्यांबरोबर खाली सुट्टी करण्यासाठी भरपूर जण जातात आणि सुट्टी मेकर सोडून इतर सुद्धा शेजारी बैलाचे थांबलेले असतात, तर तो सुद्धा माणूस पट्टीच्या पाठीमागेच पाहिजे. कारण या ठिकाणी स्क्रीनवरती पहिला खालचा निकाल पाहिला जाणार आहे, त्यानंतर हा निकाल पाहिला जाणार आहे आणि त्यानंतर त्या गाडीचा निकाल घोषित केला जाणार आहे. त्याचबरोबर बैलांना कुठल्याही प्रकारची मारहाण झाली आणि ती निदर्शनास आली तर ती सुद्धा गाडी लगेच बाद देण्यात येणार आहे.
त्याचबरोबर आत आतमधलं फाटीचं अंतर चौदा फूट आहे, तर लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे आपल्याकडं?
हो, आता विषय असा आहे की आपल्या इथं फाट्यांची आणि जागेची कमतरता असल्यामुळं आणि फाट्यांची सुद्धा कमतरता असल्यामुळं आपण या ठिकाणी आणि आदत वासर आहेत तर आपण या ठिकाणी एक सर्वांमते एक निर्णय घेतला की जो आपला नियम होता की एक बैल आणि एक चाक गेलं तर गाडी बाद, पण आपण या ठिकाणी या मैदानामध्ये असा निर्णय घेतला आहे की टोटली गाडी ज्यावेळेस दुसऱ्या फाटीमध्ये जाईल म्हणजे दोन्ही बैल आणि छकडा, त्यावेळेस ती गाडी बाद दिली जाणार
बाद दिली जाईल. त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर काय निर्णय असणार आहे?
आहे. निदर्शनास आला कोणी ड्रायव्हर असेल कोणी असेल तर त्या संदर्भात आपण लगेच ती गाडी बाद करणार आहे.
हे ऑब्जेक्शन घेण्यासाठी गटाला अथवा सेमीफायनलला किती गटांचा कालावधी असेल?
दोन गट पळून येतोपर्यंत कुठलाही गाडी मालक जर त्याचं काय ऑब्जेक्शन ऑब्जेक्शन असेल तर तो घेऊ शकतोय.
त्याचबरोबर जर डबल बैल पळावला तर बैल मालक कधीपर्यंत ऑब्जेक्शन घेऊ शकतात?
टोटली डबल बैलसाठी फक्त आपण दिवसभराच्या वेळेचं आपण टायमिंग त्यांना दिलेलं आहे.
पण त्यातल्या त्यात जशी तुम्हाला माहिती मिळेल किंवा जसं खात्री पटेल तर ऑब्जेक्शन घेतलं चालेल का?
तसं जर निदर्शनास आलं आणि ज्याचं ऑब्जेक्शन आहे त्यांनी येतानाच तो बैल कुठल्या गटामध्ये असो किंवा सेमीमध्ये असो, जिथं डबल पडला आहे त्यांनी स्वतः ती शूटिंग घेऊन यायची लाईव्हची आणि ते दाखवल्याच्या नंतर जे आमचे निकाली पंच आहेत त्याचं पूर्ण पडताळणी करून त्या पद्धतीनं निर्णय देतील.
हां, या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
या मैदानामध्ये समालोचक आता माझं स्वतः गावचं मैदान आहे, स्वतः मी आणि आमचे सहकारी मयूर तळेकर.
मैदानाची भौगोलिक परिस्थिती कशी काय? नवीन फाटी तुम्ही तयार केली,
मैदानाचा विषय असा, पूर्वी आमचं मैदान भरायचं जुनी फाटी पठारवाडीची म्हणून एक अखंड महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होती. त्या मैदानावरती खासदार केसरी म्हणून एक महाराष्ट्रातील एक नामवंत मैदान आयोजित केलं जात होतं. ते सुद्धा मैदान आमचं येत्या पंधरा जानेवारी रोजी आयोजित केलेलं आहे आणि त्या फाटीवरती थोडंसं प्लॉटिंगचं काम चालू झाल्यामुळं आम्ही सर्वांनी ही जागा शोधली आणि या ठिकाणी हे मैदान तयार केलं.
काय आव्हान करताल या मुलाखतीच्या माध्यमातून?
या मुलाखतीच्या माध्यमातून मी एकच सांगतो, महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक असतील, चालक असतील किंवा परराज्यातून येणारे सुद्धा बैलगाडी मालक चालक असतील, त्यांनी सर्वांनी या ठिकाणी कुठलीही मनामध्ये कुठलीही शंका न बाळगता बहुसंख्येने उपस्थित राहायचं आहे. कारण या ठिकाणी आम्ही हे मैदान पैशाकरता नाही तर फक्त नावाकरता घेतलेलं आहे. कारण की गावचं नाव जर झालं तर गावचं नाव तालुक्याचं नाव होतं आणि तालुक्याचं झालं तर राज्याचं नाव होतं. आणि आम्ही तब्बल जवळजवळ साडेतीन लाख रुपये हे मैदान तयार करण्यासाठी मैदानाच्या आधी घालवलेले आहेत. त्याच्याकरता कुणी मनामध्ये कुठलीही शंका बाळगू नका. सर्वांनी लवकरात लवकर दहा तारखेपर्यंत नोंद करा आणि त्याच्यानंतर आमचे लॉटसुद्धा अकरा तारखेला सायंकाळी सहा वाजता, सहा ते साडेसहा, इतर ठिकाणी काय होतं नऊ दहा बैलगाडी मालकांना उशिरापर्यंत जागावं लागतं.
अकरा
त्याच्याकरता आमच्या जितक्या गाड्या नोंद झालेत आम्ही सहा ते साडेसहापर्यंत आम्ही लॉट काढायला सुरुवात करणार आहे. तरी सर्वांनी बहुसंख्येने आमच्या मैदानासाठी उपस्थित राहावं हीच माझी एक विनंती.
चालतंय, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक दीपक शेठ गाठे. त्यांचं एक प्रसिद्ध असं हॉटेल आहे ग्रँड पुरंदर, हे तुम्ही ऐकूनच असाल. नमस्ते दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भात?
नमस्कार.
तुम्ही आला, मैदानाची पाहणी केली, कसं आहे मैदान?
मैदान तसं पाहिलं तर एक नंबरच आहे आणि मैदानाच्या समोर प्रेक्षक लोकांना बसायसाठी एक नंबरची सोय आहे.
मित्रांनो, टेकडी दिसते तुम्हाला, टेकडी
पाठीमागं म्हणजे नाही का टेकडी आहे, साईडला बसायला एक नंबर आहे, म्हणजे नाही का काहीच अडचण.
पेडगाव सारखं आहे.
पेडगावसारखं दोन टेकड्या आहेत, एक नंबर वर खाली थांबायचीच गरज नाही, एवढं चांगलं आहे वर बसण्यासाठी.
हां, बरं. काय ग आयोजक काय म्हणले? गवत भरपूर वाढलेले, गवताच्या संदर्भात काय सांगेल?
नाही साईडला ते काय आत्ताच आम्ही आता बाईट थांबली होती, काम करणार आहे तिथं सगळं ते गवत वाढलेलं ते जाळणार आहे, ते सगळं ते क्लिअर होऊन जाईल, त्याची काहीच अडचण नाही.
हां हां मैदानाच्या संदर्भात काय आव्हान कराल बैलगाडी चालक मालकात?
मैदान एक नंबर आहे. आणि काय सर्वप्रथम आम्ही काय केलं आहे, पुरंदर तालुक्यातलं पहिलंच मैदान आहे आदत हिंद केसरी, म्हणजे नाही का तेवढंच छोट्या गाड्या मालकांना नाही का एक अपेक्षा असती हा नवीन चेहरा, तर ते मैदान एक नंबरच आहे.
नवीन चेहरा उजेडात.
सर्व गाड्या मालकांना एक विनंती करतो की बाबा नाही का जास्तीत प्रमाणात सहभाग घेऊन मैदानात यावं नाही का, एवढं सांगू शकतो.
चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत भिवरी पठारवाडी गावचे ग्रामपंचायतचे सदस्य मोहन शेठ चौधरी साहेब आहेत. नमस्ते साहेब, काय आव्हान कराल तुम्ही?
नमस्कार.
ग्रामपंचायतचे सदस्य आहात, त्याचबरोबर ग्रामस्थ स्थानिक अ, बैलगाडी चालक मालकांना ह्या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान कराल?
अतिशय छान अ, मैदान तयार करण्यात आलेले आहे पठारवाडी ठिकाणी, कारण सगळे अनुभवी, सगळे तज्ज्ञ लोक आहेत याच्यामध्ये. बारा डिसेंबरला जे मैदान होतं आहे तर जास्तीत जास्त गाड्या मालकांनी, शौकिकांनी इथं अ, सहभागी व्हावं, कारण अतिशय पारदर्शक आणि अतिशय अ, चांगल्या वातावरणात मंदिर अ, मैदान होतं आहे, तर सगळ्यांनी जास्तीत जास्त सहभागी व्हावं. हे जे मैदान होणार आहे बारा डिसेंबरला, ते मैदान इकडं काळूबाई देवीचं मंदिर आहे, समोर एकदम प्राचीन चतुर्मुख महादेव मंदिर आहे, त्यांच्या साक्षीने बारा डिसेंबरला अतिशय चांगलं मंद मैदान होणार आहे. आणि ज्या खासदार केसरी स्प स्पर्धेमुळं पठारवाडी भिवरीचं नाव अ, महाराष्ट्रामध्ये झालं, ते मैदान पण बारा जानेवारीला इथे पंधरा जानेवारीला अतिशय चांगल्या आणि एकदम भव्य प्रमाणात होणार आहे आणि त्या जास्तीत जास्त गाडी अ, गाड्या मालक शौकिकांनी आणि गाडी मालकांनी सहभागी व्हावं असं मी आवाहन करेल.
डिसेंबर पंधरा जानेवारीची रंगीत तालीमच बारा जानेवारीला होते का?
हो, ही पंधरा जानेवारीला जे मैदान होणार आहे खासदार केसरी, त्याची रंगीत तालीमच बारा डिसेंबरला इथं होती आहे. तर
चालतंय, काय आव्हान कराल बैलगाडी चालक मालकांना?
अतिशय चांगल्या वातावरणात हे म मैदान होणार आहे, त्यामुळं अख्ख्या तमाम महाराष्ट्रातल्या गाडा मालकांना आणि शौकिकांना सांगेल की तुम्ही मोठ्या संख्येने इथं सहभागी व्हावं.
चालतंय, धन्यवाद दादा.
काळूबाईच्या नावाने, काळूबाईच्या नावाने, काळूबाईच्या नावाने.